बघा, एक बस सातारा ते पुणे अंतर जाताना ताशी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, पण येताना बसचा वेग वाढतो व संपूर्ण प्रवासाचा सरासरी वेग बहात्तर किलोमीटर प्रति तास होतो. तर येताना बस किती किलोमीटर प्रति तास वेगाने परत येईल? सरासरी वेग या घटकाशी संबंधित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता सरासरी वेग या घटकावर आधारित खास करून प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आम्ही नेहमीच अभ्यासतो, दोन एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय. काय तर सरासरी वेग काढण्याचं हे सूत्र आहे. सूत्रातील एक्स म्हणजे जातानीचा वेग, जातानीचा वेग, वाय म्हणजे परत येतानीचा वेग. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. आता इथं जातानीचा वेग साठ किलोमीटर प्रति तास म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो की एक्स म्हणजे साठ किलोमीटर प्रति तास. परत येतानीचा वेग किती हा प्रश्न विचारला. सूत्रामध्ये ह्या किमती टाका. दोन गुणिला जातानीचा वेग, सूत्र आहे दोन एक्स वाय, एक्स म्हणजे जातानीचा वेग किती साठ किलोमीटर प्रति तास. हे एक्स गुणिला साठ सोबत वाय गुणिला आहे, छेदस्थानी एक्स अधिक वाय याचा अर्थ एक्स पुन्हा साठ मांडा आणि इथं अधिक वाय. सरासरी वेग काढण्याचं हे सूत्र आहे. एकूण प्रवासातील सरासरी वेग बहात्तर आहे लेकरांनो, अशा पद्धतीची मांडणी करा. आता अंशातील हा गुणाकार साठ गुणिला दोन एकशे वीस वाय छेदस्थानी साठ अधिक वाय समोर बहात्तर. आता एकशे वीस वाय एकटे करा, या बहात्तर कड जाताना साठ अधिक वाय बहात्तर सोबत गुणिला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. आता एकशे वीस वाय हा गुणाकार करा, बहात्तर कंसातील पदाला गुणिला आहेत म्हणजे बहात्तर गुणिला साठ, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, म्हणजे साहीन दोन्ही बाराशे दोन हातचा आला एक, साहीन सात बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, चार हजार तीनशे वीस असा तो गुणाकार अधिक बहात्तर गुणिला वाय बहात्तर वाय. आता लेकरांनो या एकशे वीस वाय कडे येताना बहात्तर वाय वजा स्वरूपासमोर चार हजार तीनशे वीस, लक्ष द्या. हे बहात्तर वाय जरासे व्यवस्थित काढा, बहात्तर वाय, लक्ष द्या, बहात्तर गुणिला वाय बहात्तर वाय. आता ही वजाबाकी किती सर, तर अठ्ठेचाळीस वाय समोर चार हजार तीनशे वीस, वायला एकटं करा, चार हजार तीनशे वीस कड जाताना अठ्ठेचाळीस भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडा दाखवा. आता हा भाग जातो नव्वद न, म्हणजे वाय ची व्हॅल्यू आली नव्वद किलोमीटर प्रति तास. परत येतानीचा वेग किती, तर त्याचं उत्तर सापडलं नव्वद किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. विशेष लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला असंख्य प्रश्न दररोज अभ्यासता येतील. ग्रुपमध्ये सहभागी झालेले लेकरं यशस्वी झालेत हा आजवरचा अनुभव. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क. ओके, सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.